नमस्कार, police bharti व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे राम सुतार यांना. प्रश्न दुसरा, एशियन फिल्म अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये बेस्ट फिल्म अवॉर्ड कोणाला देण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे All We Imagine as Light या फिल्मला. प्रश्न तिसरा, I C C T twenty अष्टपैलू क्रमवारीत पहिल्या स्थानावर कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हार्दिक पांड्या. प्रश्न चौथा, भारताचा दिग्गज फुटबॉलपटू सुनील छेत्रीने आंतरराष्ट्रीय निवृत्ती मागे घेऊन कोणत्या संघाविरुद्ध पुनरागमन केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मालदीव. प्रश्न पाचवा, राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धा कोठे सुरू होत आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्रेटर नोएडा येथे. प्रश्न सहा, स्टुअर्ट यंग कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे त्रिनिदाद आणि टोबॅगो. प्रश्न सात, जागतिक आनंदी दिन कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे वीस मार्च. प्रश्न आठ, जागतिक वन दिन कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकवीस मार्च. प्रश्न नऊ, कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न दहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे आदित्यनाथ योगी. प्रश्न अकरा, भारतातील पहिला पी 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 हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न बारा, जागतिक कविता दिन कधी असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकवीस मार्च. प्रश्न तेरा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान वरुण दोन हजार पंचवीस या तेवीसव्या द्विपक्षीय नौदल सरावाची सुरुवात झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्रान्स. प्रश्न चौदा, फ्रान्सची राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पॅरिस. प्रश्न पंधरा, मेमोरीज अँड माइलस्टोन हे नुकतेच प्रकाशित झालेले पुस्तक कोणी लिहिले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे व्ही श्रीराम. प्रश्न सोळा, महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ठाणे जिल्हा. प्रश्न सतरा, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे सी पी राधाकृष्णन. प्रश्न अठरा, इटली येथे झालेल्या विशेष ऑलिम्पिक जागतिक हिवाळी खेळामध्ये भारताने किती पदके जिंकले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेहतीस. प्रश्न एकोणीस, कोणत्या राज्यात गणगौर महोत्सव आयोजित केला जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न वीस, राजस्थानचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे भजनलाल शर्मा. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.